Jammu Kashmir च्या पहलगाममध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि सत्तावीस जणांची त्यांनी गोळ्या मारून हत्या केली, तर तब्बल वीस जण या हल्ल्यामध्ये जखमी झाले. या भ्याड हल्ल्यानंतर सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. भारत सरकारकडून पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासामध्ये भारत सोडून जाण्यास सांगितलं गेलं आहे. या दरम्यान गायक सलीम मर्चंटने या हल्ल्याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये सलीमने आपल्याला मुस्लिम असल्याची लाज वाटते असं वक्तव्य केलं आहे. यासोबतच इस्लाम लोकांना मारणं शिकवत नाही असं भाष्य देखील सलीम मर्चंट याने केलं आहे. सलीम मर्चंट या व्हिडिओमध्ये म्हणतो, पहलगाममध्ये ज्या निष्पाप लोकांची हत्या करण्यात आली ती यासाठी झाली की ते हिंदू आहेत, मुस्लिम नाहीत. त्यांना मारणारे मुस्लिम आहेत का? तर नाही, ते दहशतवादी आहेत, कारण इस्लाम हे शिकवत नाही. कुराणमध्ये म्हटलंय की धर्माच्या बाबतीत कोणतीही जबरदस्ती नाही. मला मुस्लिम म्हणून लाज वाटते की मला हा दिवस पाहावा लागतोय. माझ्या निष्पाप हिंदू बहीण भावांना इतक्या क्रूरपणे मारण्यात आलं, तेही फक्त यासाठी की ते हिंदू आहेत. कधी संपेल हे सगळं, असा प्रश्न सलीमने यावेळी उपस्थित केला आहे. यासोबतच सलीम मर्चंट याने Kashmir वर देखील भाष्य केलं आहे. Kashmir मधील लोक जे मागील दोन तीन वर्षांपासून थोडं नीट जगत होते, त्यांच्या आयुष्यात पुन्हा त्याच अडचणी आल्या आहेत. खरंच कळत नाही की माझा हा राग आणि दुःख कसं व्यक्त करू. ज्या निर्दोष लोकांनी आपले जीव गमावले त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. ईश्वर त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना शक्ती आणि समृद्धी देवो. ओम शांती, असं गायक सलीम मर्चंट यांनी या व्हिडिओमध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.